डाएट करायचा कंटाळा येतो, एक्सरसाइज करायचा कंटाळा येतो, पण वजन कमी करायचं आहे. तर आज खूप छान पद्धतीने वजन कमी करायचं आहे तुम्हाला. तर हा व्हिडिओ फक्त फक्त तुमच्यासाठी आहे. हॅलो, नमस्कार आणि तुमचं खूप खूप सारं स्वागत करते मी आजच्या छानशा एका व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ खास करून पावसाळ्यामध्ये खूप जास्त कामाचा ठरणार आहे तुमच्यासाठी. जर तुम्हाला वजन कमी करायचं आहे तर खूप सोप्या पद्धतीने, कसलं प्रोडक्ट घ्यायचं नाही आहे तुम्हाला, काही एक्सरसाइज करायच्या नाही आहे तुम्हाला, काही डाएटही घ्यायचं नाही आहे तुम्हाला, खूप छान इझी पद्धतीने तुम्ही आज वेट लॉस करू शकता. आता हे तुम्ही थंबनेलवरती बघून व्हिडिओवरती आला असणार आहेत की औषध नाही, जिम नाही, डाएट नाही, मग काय आहे व्हिडिओमध्ये एवढं खास? तर खूप सिंपल आणि साध्या पद्धतीचा हा डाएट आहे. डाएट तर याला बोलू शकत नाही आहे मी, पण हे आजचा व्हिडिओ इंटरमिटिंग फास्टिंगचा आहे आणि हा व्हिडिओ आहे ना खास करून पावसाळ्यामध्ये जास्त फायदा करतो, कारण की पावसाळ्या वातावरणामध्ये आपल्या पोटाची क्रिया खूप बिघडलेली असते किंवा हिरवं वातावरणामध्ये आपल्याला सगळं काही नवीन भेटतं, पालवा, नवीन पालवा बोलतात ना, पावसाळ्यामध्ये येतो, तर त्याच्यामुळे आपल्या पोटाला पचायला, आपल्याला म्हणजे डायजेस्ट व्हायला खूप वेळ लागतो, खूप काही कठीण जातं, आपल्याला पोटाच्या बिमाऱ्या चालू होतात, मग त्याच्याने आपलं वेट गेन होत राहतं. तर आज आहे ना खूप छान अशा पद्धतीने सांगायचा प्रयत्न करते स्टेप वाईज तुम्हाला. तर इंटरमिटिंग फास्टिंग म्हणजे 16 तास उपवास कसा करायचा तो पहिले सांगते तुम्हाला. तो 16 तास उपवास आपला चालू होतो संध्याकाळी 6 वाजेपासून सकाळी 9 वाजेपर्यंत, ठीक आहे. सकाळी 6 ते संध्याकाळी 6 ते सकाळी 9 वाजेपर्यंत आपला उपवास चालू होतो, आपला फास्टिंग चालू होती. तर तुम्ही ह्या फास्टिंगमध्ये संध्याकाळी म्हणजे 6 वाजेपासून सकाळी 9 वाजेपर्यंत काहीच खायचं नाहीये. उपवास म्हणजे उपवास पाळायचा. आणि हे करताना तुम्हाला 2-4 दिवस थोडासा त्रास होऊ शकतो, कारण की जर तुम्हाला म्हणजे चटरपटर खाण्याची किंवा 10, 11, 12 वाजेपर्यंत काही ना काही खाण्याची सवय असेल तर थोडंसं कठीण जाऊ शकतं तुम्हाला हे करण्यासाठी. पण 2-4 दिवसांनी गॅरंटीने सांगते की तुमचं स्वतःचंच मन होणार नाही काय खाण्यासाठी, जर तुम्ही हा नियम पाळला तर. आता संध्याकाळी 6 वाजले तर आपलं तोंड बंद करायचं आणि मस्त फास्टिंग आपली चालू करायची. आता ह्या फास्टिंगमध्ये 6च्या नंतर खूप जणांना क्रेविंग होणार आहे खाण्याची, तर तुम्ही इथे पाणी घेऊ शकता, तुम्ही थोडंसं ज्यूस घेतलं तर 8 वाजेपर्यंत घेऊ शकता. पाणी तुम्ही इथे प्यायचं आहे, नाहीतर अदर तुम्ही इथे काहीच खायचं नाहीये सकाळी 9 वाजेपर्यंत. आता तुम्ही मॉर्निंगला केव्हाही उठा, पण तुम्हाला पाणी जर घेतलं तर ठीक आहे, नाहीतर तुम्हाला 9 वाजेपर्यंत काहीच घ्यायचं नाहीये. तर 9 वाजताचा पहिला मील आपला चालू होतो ब्रेकफास्टपासनं. तर ब्रेकफास्ट घ्यायच्या अगोदर आपल्याला घ्यायचं आहे 2 ग्लास कोमट पाणी. 9 वाजता तुम्हाला 2 ग्लास कोमट पाण्याने सुरुवात करायची सिंपल पद्धतीने.
टाइम टू टाइम सगळ्या गोष्टी करायच्या, तेव्हाच रिझल्ट येतो. बघा, इथे तुम्ही तुमच्या मनाच्या सगळ्या गोष्टी खाऊ शकता, इथे तुम्ही तुमच्या म्हणजे आवडीचे पदार्थ सगळं काही आलं त्याच्यामध्ये. आणि फक्त इथे बंधन आहे की फक्त टायमावरती खाणे, टायमावरती आपला फास्टिंग चालू करणे. आता 9 वाजता तुमचं पाणी पिलंय, तुम्ही कोमट पाणी पिलंय किंवा साधं पिलंय, तर त्याच्यानंतर तुम्ही ब्रेकफास्ट करायचा, जो पण घरामध्ये बनलेला आहे तो बारीक चावून खायचा प्रयत्न करायचा. बस 3 ते 4 लिटर दिवसातनं, म्हणजे 9 ते 6 वाजेपर्यंत तुमचा ॲटलिस्ट 3 लिटर पाणी तुमच्या बॉडीमध्ये गेलं पाहिजे. आता तुमच्या जेवणाच्या टायमामध्ये तुम्हाला जेवायचंय, 12 वाजता जेवताय की तुम्ही 1 वाजता जेवताय, तो पहिल्या दिवशी जो टाईम तुम्ही फिक्स केलाय जेवणाचा तोच तुम्हाला 1 महिनाभर कंटिन्यू तुमचा हाच टाईम ठेवायचा आहे. जेवणामध्ये तुम्हाला जे पण घरामध्ये बनवताय तेच खायचं आहे, बारीक चावून खायचा प्रयत्न करायचा. 4 वाजता तुम्ही काय खाताय तेच तुम्हाला खायचंय. इवन तुम्ही इथे बिस्किट घ्या, तुम्ही इथे चहा घ्या, तुम्ही इथे फ्रूट घ्या, तुम्ही इथे बाहेरचं तुम्हाला काय आवडतंय का ते पण तुम्ही घेऊ शकता, फक्त तुमच्या टाईमनुसारच. 9 वाजताचा एक मील असेल, एक 12 वाजताचा मील असेल. स्नॅक्स टाईममध्ये तुम्ही 4 वाजता काय घेऊ शकता, चहा, कॉफी, बिस्किट वगैरे. आणि संध्याकाळी 6 वाजता तुम्हाला लास्टला जेवण करायचं आहे, प्रॉपर बारीक चावून खायचं आहे. म्हणजेच बारीक चावून खाल्ल्याने काय होतं, आपण ओव्हर इटिंग करत नाही. ओव्हर इटिंग केली नाही की आपल्या पोटामध्ये ॲटोमॅटिक एकदम असं नाही ठेवायचं आहे की आता 6च्या नंतर मला काहीच भेटणार, मग ठुसू ठुसू त्या पोटात घालायचं, असं पण नाही करायचं आहे. थोडंसं म्हणजे पोटाला लागेल तेवढंच द्या, एक्स्ट्रा त्याच्यात घालू नका, कारण की त्यालाही पचायला, त्यालाही जागा फिरायला पाहिजे पोटामध्ये अन्न. म्हणून त्याच्यासाठी की असं नको व्हायला की आता 6च्या नंतर काहीच नाही, आता घ्या गप्पा गप्पा खाऊन, असं अजिबातच करायचं नाहीये. आणि हे नियम तुम्ही डेली पाळायचे आहेत. तुमचं वय जास्त आहे का तुमच्यासाठी, आता खूप जण म्हणतील की आम्ही तर हे करतोच, आम्हाला हेच आहे, मी तर खातच नाही, मी तर एकच टाईम जेवते, मी तर 2च टाईम. तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ शक्यतो नसेल, पण जर तुम्ही ह्या गोष्टी करूनही तुमचं वेट लॉस होत नाहीये तर तुम्हाला मग तिथे काय करायला पाहिजे, तर तुम्हाला चांगल्या ड्रिंक घ्यायच्या. म्हणजेच तुम्ही मॉर्निंगला उठताय तर तुम्ही जिरा ड्रिंक घ्या, तुम्ही तिथे गरम पाण्यामध्ये लिंबू ॲड करा, तिथे दिवसभर जेवण झाल्यावरती 2 टाईम तुम्ही ग्रीन टी घ्या, तुम्ही रात्रीची चांगली झोप घ्या, चांगलं पाणी प्या. या गोष्टी करून पण तुमचं वेट लॉस होत नाही तर तुम्ही 1 तास डेली योगासन म्हणजेच एक्सरसाइज करायच्या आणि मग हळूहळूनी रिझल्ट भेटत जातो. आता हा व्हिडिओ ज्यांना चटरपटर तोंडात घालायची सवय त्यांच्यासाठी तर परफेक्टच आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ बघून समजा आता सोडलंय सगळं खायचं, तोंडा आपलं बंद झालंय, आपल्या शरीराला आपल्या माइंडला पण माहिती पडलंय की आता मला टायमावरती सगळं भेटणार आहे, तर जे आज साठवलेले कॅलरीज असतात ना त्या म्हणजे कमी व्हायला, त्या आतला फॅट बाहेर पडायला म्हणजेच वितळायला मदत होते. कारण की टाईम टू टाईम सगळं आपल्या डोक्याला मेंदूला माहिती पडतं की आता मला ह्याच टायमाला ही गोष्ट भेटणार आहे, तर मग आता काय करायचं आहे, तोपर्यंत जे आतला साठवलेलं आहे त्याच्यावरती आपण काम करूया. अशा गोष्टी जर आपण केल्या तर आपल्या डोक्याला मेंदूला देखील समजतं, आपल्या मनाला देखील समजतं आणि ह्याच गोष्टींची हॅबिट लावून घ्यायची. आणि खूप चांगल्या गोष्टी आहेत ह्या, जर आपण सवय लावून घेतल्या तर याच्याने आपल्याला बिमाऱ्याही लवकर होत नाहीत, आपण ॲक्टिव्ह पण राहतो आणि आपण फ्रेश पण फील करतो. हे सगळं करत असताना तुम्ही वॉकिंग वगैरे, शतपावली वगैरे असं ठेवायचं आहे. ॲटलिस्ट दिवसातनं तुमचं 5000 6000 स्टेप तरी झाल्या पाहिजे दिवसातनं, एवढं तुम्ही तुमचं टार्गेट ठेवायचं आणि हे छान डाएट फॉलो करायचं. इंटरमिटंट फास्टिंगचा खूप चांगला रिझल्ट आहे, खूप जणांना याचा रिझल्ट भेटतो. फक्त बारीक चावून खायचा प्रयत्न करायचा. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कामाचा लाईक करायला विसरू नका. भेटूया परत छानशा अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि स्वस्त मस्त राहायचंय, लाईक पण करायचं व्हिडिओला. भेटूया परत छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.